श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यातील दुसरा आणि सगळ्यांचा आवडता सण म्हणजे rakshabandhan. श्रावण महिन्यातील शुक्ल पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. हा सण बहीण भावाच्या अतूट नात्याला साजरा करण्याचा दिवस मानला जातो. हिंदू धर्मात rakshabandhan हा सण बहीण भावाच्या अतूट नात्यातील प्रेमाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र बांधून त्याच्या सुखी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते, तर भाऊ आपल्या बहिणीचे आयुष्यभर रक्षण करण्याची शपथ घेतो. यंदा rakshabandhan कधी असणार आहे? bhadra नक्षत्राला सुरुवात कधी होईल? लाडक्या भावाला राखी बांधण्यासाठी शुभ मुहूर्त कोणता? चला तर मग जाणून घेऊया. रक्षाबंधनाचा सण एकोणीस ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार आहे. त्यानुसार शुभ मुहूर्त दुपारी दीड ते रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी या दरम्यान तुम्ही भावांना राखी बांधू शकता. यंदा रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकाळ असणार आहे. त्यामुळे भद्रकाळाची वेळ पहाटे पाच वाजून त्रेपन्न मिनिटे ते दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. ही bhadra पाताळाची आहे. अनेक विद्वानांच्या मते भद्राचे निवासस्थान पाताळात किंवा स्वर्गात असेल तर ती पृथ्वीवरील लोकांसाठी अशुभ नसते, ती शुभ मानली जाते. मात्र तरीही या दरम्यान बहिणींनी भावाच्या मनगटावर राखी बांधणे टाळावे. काही कारणास्तव भद्रकाळात राखी बांधावी लागली तर प्रदोष काळात अमृत, शुभ आणि लाभाची वेळ पाहून राखी बांधा. भद्रकाळात राखी बांधणे अशुभ मानले जाते. भद्रकाळात भा राखी का बांधू नये? पौराणिक आख्यायिकेनुसार भद्रकाळामध्ये लंकेचा राजा रावणाच्या बहिणीने राखी बांधली होती, ज्यामुळे रावणाचा नाश झाला. भद्रकालामध्ये राखी बांधणे अशुभ मानले जाते. त्यामागे एक आख्यायिका अशी आहे की शनिदेवाच्या बहिणीचे नाव bhadra होते. भद्राचा स्वभाव अतिशय क्रूर होता. ती प्रत्येक शुभ कार्य, पूजा, यज्ञ यात व्यत्यय आणत असे. त्यामुळे भद्रकालमध्ये कोणतेही शुभ कार्य करणे चांगले मानले जात नाही. त्याचे परिणाम अशुभ मानले जातात. रक्षाबंधनाचं पाऊ पौराणिक महत्त्व. राखीच्या धाग्याला रक्षासूत्र संबोधलं जातं. राजसूय यज्ञाच्या वेळी भगवान श्रीकृष्णाला द्रौपदीने रक्षासूत्र म्हणून पदराची चिंधी बांधली होती. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली असे सांगण्यात येते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.